जय भीम मी राजू खरे गेल्या पन्नास वर्षापासून हे जे जागा आम्ही सरकारची वापरत होतो आणि सरकारला ही जागा रोडसाठी कमी पडली आणि त्यांनी मार्किंग आ, तीस मीटर इकडनं इकडनं आणि तीस मीटर तिकडनं तशी मार्किंग करून दिली आणि आम्ही ती मार्किंगच्या हिशोबानं महानगरपालिकेच्या प्रशासकच्या नियमाने आम्ही ती तोडून घेतली आणि तोडल्यानंतर इतके दिवस आम्ही जे पोट मी आणि माझ्यासारखे फार लोकांनी पोट भरले तिथं महानगरपालिकाचं फार फार धन्यवाद आणि मी महानगरपालिका विरुद्ध कोर्टामध्ये गेलेलो नाही मी माझ्या मला जसे आदेश दिले महानगरपालिकाने मार्किंग केली मी माझं पाडून घेतलं धन्यवाद भविष्यात तुमची महानगरपालिकेविषयी काही तक्रार भविष्यामध्ये महानगरपालिका जसे म्हणेल नियमानुसार त्याला मी मान्य करेल आणि पुढे जाईल त्यांना विरोध करणार नाही कारण हे डेव्हलप डेव्हलप केलं आपलं तर आपल्या संभाजीनगरचं नाव होईल आणि डेव्हलपसाठीच करतात काही हे करत नाहीये सगळे काही डेव्हलपसाठी प्रशासक चांगला आलेला आहे प्रशासकला माझा जय भीम जय महाराष्ट्र काही काही लोकांकडून नागरिकांकडून याचा विरोध करण्यात येतोय याकडे तुम्ही कसा बघता आता जे जा, जा, जे लोक विरोध करत आहेत कारण त्यांचं त्यांच्यावरच रोजवृत्ती होती ते बिचारे त्यांनी काय करायला पाहिजे तर त्यासाठी पाची पोट सारखी नसतात तर ते पण हळूहळू त्यांच्या बी डोक्यामध्ये येईल आणि प्रशासक त्यांच्याकडे बी पाहतील आणि त्यांना बी सहकार्य करतील अशी माझी विनंती आहे प्रशासकला बी थोडं घेऊन चालावं जसं जसं मुंबईमध्ये झोपडपट्ट्या तोडून फ्लॅट बनवतात आणि जागा, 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 जागा। देतात दे त्या प्रकारे मुंबईचे जे झोपडपट्ट्या जसं अंबानी अदानी जे घेतात तसं इकडे पण तसं जसं गरिबा लोकांचं झालेलं आहे नुकसान तसं त्यांनी पण तसं करून द्या या गरीब लोकांना तर गरीब लोकांचा तुम्हाला बी आशीर्वाद भेटेल आणि गरीब लोक पण चांगले पोट भरतील माझं राजू खरे बोलणार हुसेन